लासूर स्टेशन येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सर्वसाधारण सभेमध्ये आमदार प्रशांत बंब बोलताना म्हणाले की लासूर बाजार समिती ही शेतकरी हिताचे विचार करणारी बाजार समिती असून लवकरच शेतकरी हिताचा विचार करून कांदा मार्केटप्रमाणे भुसार मार्केटमध्येही जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्यांच्या अन्नधान्याला जास्तीत जास्त भाव मिळावा म्हणून खुला लिलाव चालू करण्यात येईल. तसेच शेतकऱ्यांनी सूचना केल्याप्रमाणे बाजार समितीच्या आवारात शेतकऱ्यांना पाणी, स्वच्छतागृह, शेतकरी भवन, हमाल मापाडी भवन अद्ययावत सुविधेसह बांधण्यात येईल व यासारख्या अनेक मूलभूत सुविधा लवकरच उपलब्ध करून देण्यात येईल. कांदा मार्केटमध्ये लिलाव करण्यासाठी मोठे शेड बांधण्यात येईल, असेही आमदार बंब म्हणाले.
थोडक्यात मी मांडतो की आपल्याला प्रत्येकाच्या दुकानासमोर जाऊन लिलाव करावा लागतो शेतकऱ्यांचा सगळा, आणि त्याप्रमाणे तो लिलाव होऊन ज्याला माल जाईल त्याला ते उचलावं लागतं आणि त्याप्रमाणे सगळी सिस्टम चालते. तर आमचा असा विचार आहे, म्हणजे चेअरमन साहेबांचा आणि सर्व बॉडीचा, व्हाईस चेअरमन साहेबांचा आणि सर्व बॉडीचा विचार आहे, तो तुमच्यासमोर ठेवतोय. मला ती संकल्पना संकल्पना पटली आणि मी चेअरमन साहेबांशी आम्ही हितगुज साधलं. तर हा सगळा माल सकाळी अकरा याच्या अगोदर, म्हणजे अकरा ते दोन लिलाव ठेवावा, अकरा ते दीड ठेवावा सुरुवातीला. एका ठिकाणी सगळे वाहनं येतील, लाईनीत लागतील आणि प्रत्येक व्यापाऱ्याने अकराला न चुकता त्या ठिकाणी येऊन लिलाव सुरू करावा. लिलावाची नोंद मार्केट कमिटी घेईल, मार्केट कमिटीचे कर्मचारी घेतील, जे अपॉइंट मार्केट कमिटी मंडळ सर्व मिळून करतील. एक अकरा ते दीड हा ओपन लिलाव ठेवावा, एक ता तासाभराचा गॅप द्यावा, कारण की त्याच्यानंतरही वाहनं येतात बरेच, कुणाचे मका असते, जशी गाडी मिळेल जसं सोय होईल तशी येतात, जास्त मकाचा लोड असतो, बाकीचे पण असतात. त्याप्रमाणे घंट्याभरचा गॅप देऊन पुन्हा मग समजा अडीच ते चार साडेचार जोपर्यंत सर्व शेतकऱ्यांचं होत नाही तोपर्यंत पुन्हा तो लिलाव ओपन पद्धतीने व्हावा. त्यातले हेतू शुद्ध आहे की मी जे बघितलं ते सांगतो, मला जे वाटतंय ते सांगतो की मी जे बघतोय की काही काही व्यापाऱ्यांमध्ये समजा मी आहे, माझा स्वभाव असा आहे की मला जमत नाही कोणाकोणाची समजा, आहे का नाही, तर काही काही जणांना जमत नाही ते तिथं माल घेत नाही किंवा कोणी कोणाच्या दुकानावर जात नाही, असा एक प्रकार होतो. मग त्याच्यामुळे काय होतं की कॉम्पिटिशन कमी होते, म्हणजे त्याला इच्छा असूनही त्यांच्या दुकानावर जात नाही म्हणून असे प्रकार कधी कधी घडतात. सगळ्यांच्याकडे घडतात असं नाही, पण एक जनरल मी सांगू लागलो की रास्त भाव भेटण्याकरताचा प्रॉब्लेम आहे. मग काय होतं की समजा ज्याला चना घ्यायचाच नाहीये तो येऊन ज्वारी घेऊन म्हणजे चना घेऊन टाकतो, किंवा ज्वारी असं दोन चार जण उभे राहतात, लिलाव होतो आणि योग्य पद्धतीने लिलाव तो होत नाही. म्हणून असा प्रस्ताव होता की ओपन लिलाव करावा का. त्यामध्ये माझा एक सजेशन असं राहील की सुरुवातीला चेअरमन साहेब आपण एक आपलं मंडळामधले सगळे किंवा काही करून एक दोन तीन ठिकाणी ज्या ठिकाणी ओपन लिलाव सुरू आहे आता आपल्या खास करून जवळ आसपास एक टीम घेऊन जावी, त्यांना समस्या विचाराव्या की ओपन लिलाव झाल्यानंतर समस्या काय काय उद्भवतात, म्हणजे त्याच्यावर आपल्याला काम करता येईल. आणि जसा आपला लिलाव चालू आहे तसा आहे त्या ठिकाणी पण एक दोन ठिकाणी भेटी द्याव्या, त्यामध्ये पण काय होईल हे एक आठ दहा दिवसामध्ये करावं आणि साधारणतः पंधरा ते वीस ऑगस्ट पासून हे सुरू करावं. सुरू करून साधारणतः दिवाळीपर्यंत ते चालू द्यावं. एक दीड महिना आपण टेस्ट घेऊ लागलो त्या गोष्टीची सगळी त्या सगळी, बरोबर आहे. आणि पुन्हा एकदा आपण सर्व बसूया, सर्व शेतकरी मोद्यांना आणि मी पण येईल त्यावेळेला दिवाळीच्या नंतर ताबडतोब एक आठ दिवसामध्ये आपण पुन्हा एकदा जमूया, सगळ्यांचा हा आढावा घेऊया, काय झालं काय नाही, बरोबर चालू आहे का, काही प्रॉब्लेम येऊ लागला, कारण की एखादी नवीन गोष्ट चालू करताना काही समस्या उद्भवू शकतात, त्याप्रमाणे आपल्याला चालायची इच्छा आहे. हा झाला एक मेजर पार्ट ओपन लिलाव सुरू करतानाचा. मग त्याला कशी पद्धती करायची ते मी पुढं करतो. या बाबतीमधले आपले अनुभव, आपल्याला काय वाटतं ते, किंवा मार्केट कमिटीच्या बाबतीमध्ये तुम्हाला काही बोलायचं तो नंतर घेऊ आपण, थोडंसं हे झालं आपण ओपन लिलावाच्या बाबतीमध्ये चर्चा करून घेऊया. यामध्ये शेतकऱ्यांनी पण मतं ठेवा आणि व्यापाऱ्यांनी पण मतं ठेवा, आपापली मतं ठेवा. मग त्या पद्धतीने आपण आपण लिलाव सुरू करा. त्याच्या अगोदर कृपया इथे शेड नसेल बघा, महिनाभर लेट झाल्याने काही फरक पडणार नाही, त्याच्यामध्ये तुमचा फंड काय आमची मदत घ्या, कसं करायचं त्याच्यावर योग्य लिलाव सुरू करायच्या अगोदर ज्या सोयी मार्केट कमिटीने दिल्या पाहिजे त्या तुम्ही द्यायच्याच आहे. त्याच्यानंतर त्याला पंधरा दिवस लेट बी केलं काही फरक पडणार नाही, पण त्या सोयी तुम्ही पुन्हा द्या. नंतर पाणी इथं सुरू करा, कॉमन पाणी सुरू करा. कसं ते एक जण ते बोलले ना की पाणी देतात वगैरे नाही, काय करा दोन ठिकाणी पाण्याचे जार लावा उलटे असे, त्याला साखळी वगैरे लावून ग्लासेस ठेवा आणि त्याच्यावर उलट हे करा किंवा छोटे छोटे थर्मोकोलचे ग्लासेस ठेवा. बघा तुम्हाला जसं जमेल दोन ठिकाणी पाणी ठेवा. पाणी फिरवणं त्याला शक्य होणार नाही, शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी येऊन पाणी प्यावं, पाणी पुरेल इतकं पाणी त्या पद्धतीने तुम्ही द्यावं अशी मी विनंती करतो. कांद्या बाबतीमध्ये आपल्याला एक मोठा निर्णय घ्यायचा आहे. माझा आणि सन्माननीय आमदार महोदयांचं मुंबईमध्येच बोलणं झालं या बाबतीमध्ये. आम्हाला काही जागा फार कमी पडू लागली तर आम्ही प्रयत्न करू लागलो की मोठी जागा घ्यावी, मालकीची पण घ्यावी, योग्य सुविधा मार्केट करता, कारण की कांद्याचं मार्केट आपलं प्रचंड फोफावलेलं आहे, मोठं झालेलं आहे. त्या बाबतीमध्ये आम्ही प्रयत्न करतोय. तीन महिन्याच्या आत चांगले रिझल्ट त्याच्यामध्ये तुम्हाला दिसतील आणि त्याला पण आपण योग्य एक वेगळी कांद्याची फक्त बैठक घेऊन त्या बाबतीतले सगळे नियम वगैरे निकष सगळे लावूया. आणि कांदा मार्केटच्या बाबतीमध्ये लायसन्सेसचा जो विषय होता, कृपया बाहेरचे लायसन्सेस येऊन फक्त खरेदी करतील आणि जातील असं व्हायला नको. ज्या ठिकाणी त्यांच्या दुकाना, कारण की काय होतं आमदार साहेब, काही काही लग्न येतात, फसवतात, पहिले भाव चांगला देतात, घेतात घेतात मग उधाऱ्या करतात. शेतकऱ्याला वाटतं जाऊ दे पाचशे रुपये दहा दिवसांनी काय फरक पडतो, आणि मग तो हे होतो ना, आपल्या नावाचं पण बदनामी होते. म्हणून जे प्रतिष्ठित त्या ठिकाणी काम करणार आहे व्यवस्थितरित्या, सगळ्यात प्रतिष्ठित तिथे काम करणार आहे, आम्ही लायसन्स ते बघून देतो, तर त्या पद्धतीनंच ते काम व्हावं. या व्यतिरिक्त आता कुणाचं काही बोलायचं आहे का? व्यापाऱ्यांतर्फे एक जण बोलले, तुम्हाला काही बोलायचं का? आपल्या आत्ताच्या विषयामध्ये जे व्यापारी इथं वीस बावीस पंचवीस आहे, लक्ष ठेवायला काही त्यांच्या म्हणजे व्यवहाराच्या हद्दीपर्यंत, आपल्या भुसार मालाच्या हद्दीपर्यंत जबर दंड आकारा त्याच्यावर. कुणीही असं केलं तर त्याला जबर दंड आकारण्यात येईल. नसता दुसऱ्या वेळेला तो जर तसा आढळला तर त्याला पुन्हा म्हणजे पाच पटीने दंड तो आकारला जाईल आणि तिसऱ्या वेळेला त्याला कायमस्वरूपी लायसन्स रद्द केला जाईल. अशा टाईपचा तुम्ही निर्णय घ्यावा अशी माझी तुम्हाला म्हणजे काय म्हणतो विनंती आणि हे आहे. कोणी बाहेर माल जर घेत असेल कुठेही मार्केट कमिटीच्या एरियामध्ये, नियम आहे, कायदा आहे, मार्केट कमिटीची मार्केट फीस दिलीच पाहिजे. त्यानंतर नाही तर काय होईल, मग हळूहळू सगळे व्यापारी बाहेर सुरू करतील, मार्केटचा फज्जा उडून जाईल. असं बरोबर नाही. एक तर इथंच करा, नसता बाहेर घेत असाल तर त्याची ताबडतोब मार्केट फीस इथं तुम्ही कळवा फोन करून की आम्ही इतक्या इतका माल घेतलेला आहे म्हणून, आमचा माणूस येऊन जाईल आणि तिथे तुमची ती पावती फाडून घेईल.
तसं आज
तसं व्हायला नको खरं म्हणजे, इथंच त्याचा नियम आहे.
सध्या पण मार्केटचा माणूस प्रत्येक खळ्यावर जाऊन त्याची नोंदी घेतो. मधल्या काळात प्रशासकीय काळामध्ये थोडंसं तसं झालं असेल, परंतु मार्केटचा माणूस प्रत्येक खळ्यावर जातोच आणि व्यापारी काही माहिती देतात, काही लपवतात, पण लपवू नये हा आपला
खळ्यावर म्हणजे खळ्यावर पण होतं कांदा मार्केटमध्ये काय होतं मला माहिती आहे, तरी पण मी ऐकलं का नाही? एक सांगू लागलो, सगळ्यांकरता सगळ्यांकरता लागू नाहीये ती गोष्ट, पण नाही, जो शेतकऱ्यांचा निर्णय आहे, इतक्या शिक्षकांचा विषय होता सगळा मीच काढला म्हणून सांगतो मी, इतके पाच पाचशे सगळे आले, आपण कोपर पाहिजे असं नाही, एक मजाक केली मी, तो विषय नाही. पण या बाबतीतली गंभीर बाब आहे खरंच आहे ना, मला कळत नाही, हा करणाऱ्याला पण कळत नाही आणि करणार पण ज्या जे कामच करणार नाही त्याला लायसन्स द्यायचे कशाला? कामच करत नाही तर तुम्ही काम करू लागले का? असं करा, किमान ज्याचे लायसन्स असतील पुढच्या एका वर्षात किमान पन्नास हजार रुपये मार्केट फीस तो जर भरत असेल तर त्याचं लायसन्स कायम करा, असं माझं सजेशन आहे तुम्हाला. तुम्ही तुमचा निर्णय घ्या बॉडीमध्ये.
दुसरं एक नवीन लायसन्स.
काय आलं?